मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीनिमित्त जे काही दोन शब्द बोलणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. माझे नाव कृष्णा राजेंद्र काटे. मी आता आठवी शिकत आहे. माझ्या विषयाचे नाव आहे शेतकरी नसता तर. ना शिक्षण लागतं ना डिग्री लागते, शेती करायला मनगटात बळ लागतं. माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी देशाला संदेश दिला, जय जवान जय किसान. कारण देशाचे संरक्षण करायला जशी जवानांची गरज असते तितकीच या देशाचे पोषण करायला शेतकऱ्याची गरज असते. गाई म्हशीचा शेण काढणाऱ्याला तुम्ही कधी अडाणी समजू नका, कारण गाई म्हशीचा शेण काढणाऱ्याला तुम्ही कधी अडाणी समजू नका, कारण तुमच्या मॉर्निंगची चहा किंवा कॉफीची सुरुवात ही अडाणीमुळेच होते, हे कधी विसरू नका. किती इंडिया डिजिटल झाली ना, भाकरी काही डाउनलोड करून मिळणार नाही. किती इंडिया डिजिटल झाली ना, भाकरी काही डाउनलोड करून मिळणार नाही. कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी असे म्हणणारे संत सावतामाळी आपल्या देशाला शेतकऱ्याचे महत्व सांगून गेले. शेतकऱ्याला कोणाचीच गरज नाही, तो सगळ्यांचा बाप आहे. फक्त दोन प्रॉब्लेम झाले आहे. पहिला म्हणजे त्याला निसर्ग साथ देत नाही, दुसरा म्हणजे त्याने पिकवलेल्या मालाला भाव दराचा अधिकार त्याला नाही. जर हे दोन गोष्टी त्याच्या हातात असत्या तर त्याच्यासारखा राजा या जगात नसता. कधी तुमची संपत्ती मोकळ्या आभाळाखाली ठेवू नका, तुम्हाला रात्रभर झोप लागणार नाही. मग विचार करा शेतकऱ्याचे काय हाल होत असते. पोरांना 2 रुपये कमी कमवा, पण या वयात शेतकरी आईवडिलांना कष्ट करण्याची वेळ येऊ नका. गावातील लोकांनी पुढाकार घ्या आणि आपल्या मुलांना मोठं करा, कारण ज्या दिवशी या जगातला शेतकरी जगेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपला भारत देश प्रजासत्ताक झाला असेल. आज तो झाला प्रजासत्ताक, तो फक्त नावाला झालाय. ज्या दिवशी खऱ्या अर्थाने माझा शेतकरी राजा श्रीमंत होईल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने भारत देश प्रजासत्ताक झाला असेल. हे कारण एकेकाळी या देशात सोन्याचा धूर निघत होता तेव्हा हा देश माझा शेतकरी राजा चालत होता. विराट 17 करोडला गेला, धोनी 15 करोडला गेला आणि जगाचा पोशिंदा झाडाला लटकून मेला. अर्थशास्त्रात म्हणतात व्यापारी लोकांमुळे देश चालतो. अर्थशास्त्रात म्हणतात व्यापारी लोकांमुळे देश चालतो, पण लॉकडाऊनमुळे काय आलं, जेव्हा शेतात नांगर चालतो ना तेव्हा हा देश चालतो. अगर मिट्टी ना होती तो किसान ना होता, और किसान ना होता तो इंसान ना होता. रक्ताचं पाणी करून भाजी पिकवणारा शेतकरी हाच खरा राजा आहे. ज्या दिवशी भाकरी पिझ्झाप्रमाणे ऑर्डर करावी लागेल त्या दिवशी या देशाला शेतकऱ्याची किंमत कळेल. स्वतःची काळजी घेणं हा गुन्हा नाही रे तुझा, स्वतःची काळजी घेणं हा गुन्हा नाही रे तुझा, पण शेतकऱ्याला का छळतो हा प्रश्न माझा, हा प्रश्न माझा, हा प्रश्न माझा. जाता जाता एवढंच म्हणतो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांना माझ्याकडून कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.